पोराच्या घंटी वाज
तो गाईज खूप दिवसाने म्हणजे आताची गणपती वगैरे सण साजरा करून पूर्ण झाले असतील 1 ते 2 हप्ते. त्याच्यानंतर चाललो आम्ही आरकेकडे. आणि रोशन, काय बोलशील, काय बोलशील पब्लिकला आपले?
काय नाही, खूप दिवसांनी रेकॉर्डिंगला मी चाललोय, तर नक्की बघू कोणाकोणाचे सॉन्ग आहेत पुढे बघायला तुम्हाला भेटेल. चला.
चला तिकडे खूप मजा करू आपण, दरवेळी खूप मजा करतो आणि तुम्ही खूप असे सपोर्ट करता आम्हाला, त्याबद्दल thanks. आणि असेच सपोर्ट करत राहा. तर चला, लेकिन कुछ नहीं, कॅप्चर तो कर लेंगे उनको थोडाफार. आणि ते काय झालं?
काय तू क्या बोल रहा है रे? क्या भूल के भी इधर से मत आना.
हा व्हिडिओ काढायला लागली तर कारीतले ते हे करते बेस्ट ऑफ लक ब्रो. होमी बाबा वाटत होतो.
2,000 years later.
Finally आता निघालो इकडनं. लवकरच आम्ही आरकेकडे पोहोचू आणि पाऊस नाही लागला पाहिजे ही देवाकडे प्रार्थना आहे. तर चला गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय आरकेकडे. आणि कोण कोण आलंय बघू बरं. 2 बाईक आहेत तिथेच, कोणाच्या आहेत काय माहिती. अरे सिंगर आलेली आहेत वाटतं. <laughs> बरेच जण आहेत, 1 2 6.
इकडे नाही, इकडे नाही.
कोण आलंय?
Birthday girl, welcome. Wish you many many happy returns of the day.
अरे Happy birthday आमच्याकडून आणि आमच्या पब्लिककडून तुम्हाला.
Happy birthday. कधी आले? नाही. 10 वाजले, 10 वाजले, 10 वाजले, आमचे 10 वाजले, 10 वाजले, 10 वाजले.
जेवताच लगेच.
क्या बोलते पप्पा?
कोणाचं 10 वाजल्यान? 12 वाजवू का?
नाही, आमचे रोशन
11 मिनिटात वाजते.
भाऊचे 10 वाजले.
अरे बरेच ना, बरेच ना.
रोशन भाऊचे 10 वाजले, आता तुम्ही बघू शकता.
हाय ब्रो, गरम है क्या?
मी 10 वाजले कसं बोललो तो?
गरम है बहुत, बाहर तो बहुत ठंडा है.
पोहोचेल बोललेले.
मला वाटला एसी नको लावू रे, एसी नको लावू, फार थंडी लागली बाहेर.
मामा भाऊजी बरे आहेत ना?
हो मामा लक्षात ठेवलं का नाही?
डायलॉग आहे तो.
हो त्या झाला.
नमस्कार.
त्यात मी कवांचे तवा चालू ठेवलेली का काहीतरी बोलती.
21 तारखेला, 21 तारखेला.
हा, खरंच 21 तारखेला आम्ही शूटला जाणार आहे.
संध्याकाळी.
तो पण व्लॉग येणार आहे लवकरच.
येस,
तर तारीख पण दिलेली आहे आपल्याला.
शनिवार संध्याकाळी 5 वाजता लोकेशन डन झालेलं आहे.
कुठे?
आणि तिकडे आपला तिलसा.
तिलशाला. तर आपण लवकरच 21 तारखेला भेटणार आहेत. आजची तारीख आहे 15.
6 दिवस.
6 दिवस, 6 नाही, 5च दिवस.
5 दिवस.
6व्या दिवसाला आपल्याला शूटला जायचंय. तर चला कंटिन्यू करतो. काय अजून बोलायचं?
नाही नाही, ओके, ते नंतर बोलू.
आम्ही पुढं कंटिन्यू करतो. चला. तर आपले मिस्टर पालघरकर पोहोचलेच आहेत. आता जस्ट त्यांचं गाणं पण आलेलं आहे आणि खूप पब्लिकने त्यांना सपोर्ट केलेला आहे, तर त्यांच्याकडून धन्यवाद.
येस येस, तुम्ही बघू शकता. येस येस, मला तर लाज जशी.
<laughs> असं लाजू नको.
एकटे जातात भाऊ भाऊजी. सॉन्ग टाकला नाही सकाळी. मी सकाळी 8, 8:45 वाजेपासून मरतोय चॅनल बघून बघून.
आणि स्माइली क्वीन आल्या आता आमच्या. अरे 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 अरे, बघू शकता स्माइली किंग क्वीन.
तुम्ही बघू शकताय.
सलाम वालेकुम.
सलाम अलैकुम.
सलाम वालेकुम अस्सलाम.
काय होते, ठेव तिकडं बाजूला.
चल ए रोशन, हिट हो गया है अभी ब्लॉग अभी.
आय, थोडा पाणी.
जाम जाम पाणी ना.
बघू शकता ताई खूप थकून फार लांबून आलेले आहेत.
तर भिजलो.
त्यांचा 11चा टायमिंग होता, पण ट्रेन सुटल्यामुळे एक एक 11चा एक निघून गेलाय त्यांचा.
नाही, पाण्यामुळे.
इकडे बघू शकता भाऊजी ताईंना घेऊन आलेले.
फार ना तुम्ही ठेवा ना त्या बाजूला ठेवा.
<laughs> ए ऐसा थोडी सेलिब्रिटी आहे, singer
नाही ना जरा.
नाही हो.
Sanjana Rawate is here. आणि बरी आहेस ना?
This is
मस्त मजेत.
लता मंगेशकर, पालघरची लता मंगेशकर.
काही पण.
तर आता मग थोडी सांगतेस तर मग ठेवता होच आता मी. हो.
ना ठेवा ना, लाजच आहे ना तुम्ही.
नाही नाही,
<laughs>
ते लाईट जशी.
आम्हाला नाही नाही पण हा रोशन भाऊ, रोशन भाऊ, शक्ती भाऊ विचारतात तुम्हाला.
हमारे वीडियो चलने के लिए यही करना पड़ता है रे बाबा.
त्र्यंबकेश्वर.
चल बाय.
असं कर होती पोरी.
ई
काय टेन्शन झाला की टेन्शन झाला.
बाकी कोण कोण आहेत?
रोशन झगडा तव्या टाकलं. स्कूटी घे म्हणून.
अबा बाबा, स्कूटी घेऊन, स्कूटी घेऊन सारिका ताई स्कूटी घेऊन आले तिकडनं.
<laughs> हा नवीन घेतले ना, कॉंग्रॅच्युलेशन. ना ती काय मागे एक जण आहे, एकली संग आलोय. सगळी जण आता आहेत, जेवढे आले पहिले तेवढे. <laughs>
आमची जोडीच ती.
मग
बेस ना.
बेस मस्त. पण म्हणजे
पण म्हणजे हा, पण म्हणजे थांब जरा.
पण म्हणजे
म्हणजे माझ्या काम नाही केलं.
तुझा गाणं झालाय, तुझा गाणं झालाय.
पुढे करू.
पण ट्रॅक कोणता लावायचा नाही?
RKP hello, आता लवकर लवकर करून ठेवा.
ट्रॅक कोणता लावायचा नाही?
मला नाही, तसं नाही पाहिजे.
वेस्टर्न पॅटर्न घे, एक नंबर वाटतो तो.
हा ना, वेस्टर्न.
पण ती माझं कसं यार.
वेस्टर्न ना? भारी वाटतं.
नाही का दुसरा
ना, आरके भारी भारी होतो, वेस्टर्न तर भारीच बनवतो.
चालायला पाहिजे ना आपले ऑडियन्स.
आता कसा काय चालेल त्याला का पायात तर चालेल. नाही चालेल, चालेल म्हणून दुसरा म्हणाला.
ती ऐकू आपण सारखे रोशनने घेतले बघ, ती चाल चेंज केली होती आपण.
रिंग रिंग फोनाचा वाज, ये पोराचा फोन यो वाज. रिंग रिंग फोनाचा वाज, ये पोराचा फोन यो वाज.
एक दोन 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 बड्डे बाय एक ढिंगडे ढिंगडे.
एक मिनिट हा.
आणि कालो की रत पुरी विलायची रत, आता झटपट शेकोटी पेटवा. ना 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 ना. Okay, best of luck, best of luck. ए, त्याला बोलायचं ना, बोल, बेस्ट ऑफ लक बोल.
आता रेकॉर्डर चालू कर.
रिंग रिंग फोनाचा वाज, ये पोराचा फोन यो वाज. रिंग रिंग फोनाचा.
थोडासा थोडासा थोडासा
थोडासा हायला घे, स्केल बरोबर. रिंग रिंग फोन यो वाज, त्या पोराचा घंटी वाज.
आता रोशनी सुरुवात केली.
गेला गेला गेला.
रिंग रिंग फोनाचा वाज, ये पोराचा फोन यो.
नाही, थांब थांब, एक मिनिट, थोडासा लोला घेऊ.
थोडासा लोला फक्त हे फक्त होईल लगेच.
रोशनी वाटलं तोच याचा करा तुझी जेच. जशी तिकडे.
अरे भगवान, आतिया.
पहिला बोल ना, मग काय घेतोस?
रिंग रिंग फोनाचा वाज, ये पोराचा फोन यो वाज. रिंग रिंग फोनाचा वाज, ये पोराचा फोन यो वाज. नाही चुकला ना?
स्केलवर घे, स्केलवर, स्केलवर नाही तुझा.
येतो रोशन इकडे येऊच नको. एकदा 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 एकदा.
एकदा परत घे. परत बोला एकदा.
एकदा असंच बोलून दाखवा, एकदा असंच बोलून दाखवा.
सभ्य येतं सभ्य.
पण आवाज खालच्या बोलता, खालच्या आवाजात एकदम ओरडून.
इथे थांब, एकदा आम्ही सगळे.
याचा.
मंदिरला मंदिरला.
आता बोंबील.
जास्त हाय नको ना, जास्त हाय.
लोला घेऊ, लोला.
हा. हा, आता बघ.
ओय, संजीवनी असा घे.
ऐक ऐक.
एकदा बोल बरं.
जमला का मग? माझा व्हिडिओ काढू. रोशनची काढ. मगाशी काढायला दिसते.
काढले सगळ्याची काढले.
तू बरोबर ना हसलास, परत जे आल्या ते सगळी परत उठून जातील.
तीच मन असते, मी हो काय करू? मी दाखव ना हसून.
हसून दाखवलास, मग कोणत्या कारणात हसलास तू? हा?
घंटी वाजवली.
कोणत्या कारणात हसलास तू?
पीठ दिला.
खूप छान आहे आवाज तिचा.
सुंदर.
गोड आहे.
गोड आहे, मुंग्या लागतील.
बेस्ट सिंगर आहे ते इथे आरके साठी.
हा.
चल ताई, बाय.
Bye bye bye.
Bye. सगळ्यांचा आताच बाय करून टाकतो मारुती.
बघ, आता तुला आवडला तर यो लावीन, नाही तर दुसरा पण लावू
स्टूडियो ऐसा है कि इधर मूड फ्रेश होता है थोड़ा दिमाग.
यो लावून बघू आपण, नाहीतर मग
तर गाईज, आता आम्ही इकडनं निघतोय. तर चला, तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
तुझा प्रोजेक्ट
आणि रोशन, आज किती सॉन्ग रेकॉर्ड केल्यात?
पैसा घेऊन
आज
गेली वर्षीचा प्रोजेक्ट आता कसा असेल?
असेल काय नसेल.
सहा गाणे रेकॉर्डिंग झाले.
सो गाईज, आता इकडनं निघतोय आम्ही. रोशनने सहा सॉन्ग रेकॉर्ड केलेले आहेत.
अरे तू व्हिडिओ काढायची ना.
आणि काढले ना बाई. तर आता निघतोय आम्ही इकडनं.
अजून दादाचा गाणं
हा,
नाही, उद्या येणार आहे गाणी. टाक बिंदास.
इधर से मिला. तर आता काय बोलायचं? लाईक शेअर संपला तर बोलून घेतलाय मी. आता काहीच नाही उरलेलं बोलायला.
इधर से अभी छह गाणे रेकॉर्डिंग करे. आता मी घरी निघतोय आणि आम्हाला रात्रीचे 8 वाजले.
हा, हे सांगायचं.
आणि आता निघतो घरी जायला 10 वाजता असं वाटतं मला.
तर चला.
लाईक, शेअर, सबस्क्राईब बनता ब्रो.
ये.
50 रुपये रिटर्न पाठवत आहे. 50 रुपये रिटर्न पाठवत आहे.
अरे तुला भाडा भाडा.